नमस्कार. तर माझ्या अंतरंगामध्ये मी प्रमिला आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. तर आता विषय काय असे फार गंभीर वगैरे नाहीत, परंतु एक विषय आणि तो मला खटकलेला विषय. सो म्हणजे आता आपण बरेच आपले यूट्यूबर्स, आपले भाऊ असतील, बहिणी असतील, सर्वजण आपण व्हिडिओ बनवतो. जे आपल्याकडं स्किल आहे त्यानुसार आपण व्हिडिओ बनवत असतो. परंतु आजूबाजूला असणारी किंवा आपल्या ओळखीतली अशी काही लोकं म्हणतात त्यांना काय कामच नाही, कशाला ते व्हिडिओ बनवायचं, काय करायचं, हे काय आता तुम्हाला आवडत नाही त्याला आम्ही काय करणार, पण ज्यांना आवडतं ते आपले व्हिडिओ बघतात. तर विषय असा असतो, त्यातलं काही समजत नाही उमजत नाही, परंतु बोलायचं म्हणून मुद्दाम व्हिडिओ बघित बनवला. कारण लोकांना काय वाटतं हे रिकाम टेकड्या लोकांचे धंदे आहेत, परंतु आम्ही काय रिकाम टेकडे नाही. आता नोकऱ्या करणारे पण बनवतात, तशी मी पण नोकरी करत करत बनवते, परंतु ज्यांना ते करायचं नसतं ते इतरांची निंदा करायचं काम करतात. पण असो, आपण त्यांच्याकडं काय फारसं लक्ष द्यायचं नाही, कारण आपले तर व्हिडिओ चांगलेच असतात. आपण काय असं, आपण शिक्षक या नात्यानं एक चांगली भूमिका बजावून, किंवा माझ्या काही सबस्क्रायबर असे आहेत की ते खरोखर सगळे जवळजवळ चांगलेच आहेत, म्हणजे असं कोणीच नाही की त्यांचे व्हिडिओ चांगले नाहीत आणि त्यांना कमेंट बॉक्समध्ये कसल्या तर कमेंट्स येतात, परंतु लोकांना बघवत नाही, त्याला काय आता आपण करू शकत नाही. तर जाऊ दे, प्रत्येकजण आपापला कामधंदा सांभाळून, आपापलं व्याप सांभाळून काही ना काही करतच असतो. तर अशा लोकांच्याकडे दुर्लक्ष करून मी सांगते की आता माझी सुट्टी संपली, शाळा सुरू झाली, तर म्हटलं जरा आजूबाजूचा परिसर आपला स्वच्छ करूया, कारण आपल्याला कामं असतात आणि आपण काय असेच नुसतं दिवसभर घेतला मोबाईल की बन व्हिडिओ, बनव व्हिडिओ, घेतला मोबाईल की बनव व्हिडिओ, असं काय करत नाही. आणि नवीन नवीन गोष्टी शिकायच्या असतात. नुसतं काय आपण यूट्यूबर झालो म्हणजे आपल्याला नुसतं चला असं असं मोबाईल पकडला आणि काढला व्हिडिओ असं काय नसतं. त्याच्यात पण भरपूर गोष्टी असतात. तर जे ते करतात त्यांना ते माहिती असतं. तर आपण जवळजवळ गुगलच्या कायद्याच्या अखत्यारीत राहूनच आपलं काम करत असतो. तर हा विषय खूप गंभीर आहे, आपण तो सगळ्यांना सांगू शकत नाही, कारण त्यांना ज्यांना ते बनवायचे नसतात आणि ज्यां जे ते व्हिडिओ बनवतात त्यांची त्यांनी बनवलेले त्यांना आवडत नसतं, त्याला आता आपण काही करू शकत नाही. असं त्यांचंच अवघड जाग्याचं दुखणं असेल, आपलं नाही. तर बघा आता हे काम चाललं आहे का काय चाललं आहे, काम रिकाम टेकड्या लोकांचा उद्योग म्हणून काही लोक चिडवतात. तर मी असा विचार केला की आपल्या कमेंट बॉक्समध्ये येऊन कोण काय म्हणत नाही, पण ज्यांना यूट्यूब म्हणजे काय माहीत नाही आणि ज्यांना त्याचा अभ्यास नाही अशा लोकांच्याकडून बोलून घ्यायचं म्हटल्यावर दोन शब्द त्यांच्यासाठी हे एक त्यांनी जे आपल्याला हे केलं म्हणजे रिकाम टेकडे म्हटले त्या शब्दाला एक श्रद्धांजलीच वाहू आणि आता आपलं काम पुढचं चालू करू. आपण तर व्हिडिओ बनवायचेच, चांगले बनवतो या गोष्टीचा आपल्याला अभिमान आहे. आपली कॉलर ताट असणार आहे. जर दोन अडीच वर्ष यूट्यूबवर काम करून आपल्याला आज तागायत एकही जर अशी निगेटिव्ह कमेंट्स किंवा घाणेरडी कमेंट्स येत नसेल तर आपण चांगलं काम करतो आहे. ज्यांना आपले व्हिडिओज बघितलेले नसतात त्यांना व्हिडिओ म्हणजे काय माहीतच नसतं. अशा लोकांच्याकडं दुर्लक्ष करून आपण आपलं काम करायचं. तर हे सुद्धा यूट्यूबवर होणं हे सुद्धा कष्टाचं काम आहे. तर असंच मला वाटलं की हे सांगायचं सांगायचं माझ्या बरेच दिवस मनात होतं, पण काय कोणाची निंदा वगैरे करायची नव्हती मला. जाऊ दे, असे आजूबाजूला टीकाकार असावेत. नशिबानं माझे जे यूट्यूबर बंधू भगिनी आहेत त्यांनी कधीच एकमेकावर टीका केली नाही, एकमेकाला सांभाळून घेऊन पुढं नेण्याचं काम केलं. तर त्यांच्यासाठी मी अभिमानाने सांगेन की माझे जे सबस्क्रायबर आहेत ते सगळे चांगले आहेत, जे यूट्यूबर्स माझे मित्रमैत्रिणी आहेत ते सगळे चांगले आहेत. त्यांच्यासाठी हा खास व्हिडिओ कसा वाटला व्हिडिओ? Bye bye.